राजीव गांधी, होय, जुनी लोक असंच म्हणतात. गेले तेव्हा फार काही कळत नव्हतं. रेडिओवर ऐकलेली बातमी सांगत एकजण आलेला. तेव्हा टी व्ही अजून घराघरात आलीच नव्हती. गावात एक दोन टी व्ही, तिकडं लोक खरं खोटं बघायला गेलेले. काहींनी ठराविक घरातील रेडिओवर जाऊन ऐकलं. खरंच राजीव गांधी गेलेले. त्याच दिवशी आमचा आंबा उतरायचा चाललेला. आम्ही पोरं पाडाचे आंबे कधी घावतात यांची वाट बघत होतो. आमचं ध्यान पाडावर. चुलत भाऊ सांगत आला, राजीव गांधीवर बॉम्ब टाकला एका बाईनं, ती बाई बी मेली. आमचा एक चुलता जरा शिकलेला पैलवान गडी, मुंबई करून आलेला. तो म्हणाला, लेका लेका वाईट झालं, आता कसं होयाचं. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर असा विचार करणारे लाखो लोक आपल्या देशात होती. एवढा राजीव गांधी लोकांच्यात मिसळला होता. राजीव गांधीशिवाय आता देश चालणार नाही अशी लोकभावना होती. आता समजून घेतोय सगळा तो प्रसंग. मग चुलता पाकच भेल्यासारखा दिसू लागला. चुलत भाऊ बी काही वेळाने आम्ही सगळीच घराकडं आलो. खरं पण हा राजीव गांधी नावाचा माणूस कोण होता, त्यानं काय काम केलं हे आम्हाला म्हणजे मला तेव्हा कळलंच नाही. कारण राजीव गांधी यांच्यावर बातम्या आलेला पेपर मला वाचायचा वाचायला काय पण बघायला सुद्धा मिळाला नव्हता. इंदिरा गांधी यांचा पोरगा आणि पंडित नेहरू यांचा नातू एवढं आजीनं सांगितलं. रानातील वस्ती लाईट अजून पोहोचली नव्हती. जेवण झाले की आम्ही सगळे तळवट हातरून अंगणात बसायचो. तो चुलताबी आला. अंधारात वर बघत आला. पोरानो, ती चांदणी तुटली बघा. मोठा माणूस मेला की अशी चांदणी तुटती. आम्ही वर बघितलं तर असं काही दिसत नव्हतं, पण चुलता सांगत होता म्हणून मलाही दिसायला लागलं. राजीवचं जाणं अजून चुलता विसरला नव्हता. तो अजून त्याच विचारात होता. मग त्या बाईला शिवीगाळ असं का केलं, असं काहीतरी चर्चा मला आठवते. दुसरी सकाळ ही तशीच उगवली, आळशी सकाळ. त्यात वळवाचा मोठा पाऊस पडला आणि मग आपल्या जवळच कोणीतरी मेलंय असंच वाटू लागलं. विमान घिरट्या घालू लागली होती आभाळात. दिवस गेले, राजीवला विसरून गेलो. पण हाच राजीव गांधी पुन्हा आमच्यासमोर आला कसा? तमाशा सम्राट गणपतराव व्ही माने यांनी कोणी मारला राजू माझा हा वग तयार केला. या वगातून आम्हाला राजीव गांधी यांचे काम समजले, त्यांची कारकीर्द समजली. तमाशात जेव्हा राजीव गांधी यांची एंट्री व्हायची तेव्हा त्यांच्या नावाचा जय जयकार व्हायचा.
त्यांचा शेवट बघून लोक रडायचे. आम्हाला तमाशातल्या लोकांनी राजीव गांधी सांगितला, कोण्या पुढाऱ्यांनी आणि राजकीय अभ्यासकांनी नव्हे. आज राजीव गांधी गेले, खूप वर्ष झाली. आज पुन्हा त्या सगळ्या गोष्टी आठवल्या. आमचा तो आंबाही तोडला आणि राजीव गांधी गेले. त्या दिवशी देशाचं आता कसं होणार असा प्रश्न पडणारे आमचे पैलवान चुलते धोंडीराम भाऊही गेले, आजीही गेली आणि तमाशातील राजीव गांधी गेले म्हणून रडणारी माणसंसुद्धा गेली. तो तमाशा बघायला मला सायकलवर घेऊन गेले. आप्पा म्हणतात, गेले ते दिवस. लेखक संपत लक्ष्मण मोरे. मुलुख माती.